महाविकास आघाडीनं भाजपवर गंभीर आरोप केलेत. भवानी पेठ इथल्या महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयात भाजप कार्यकर्ते बंद खोलीत 4 तास बसून मतदार याद्यांमध्ये फेरफार करत होते, असा आरोप काँग्रेस नेते संजय बालगुडे यांनी केलाय. याचं CCTV footage आणत महाविकास आघाडीनं भाजपवर आरोप केलेत. मतदार याद्यांमध्ये मोठा घोळ झाल्याचा आरोप करत निवडणूक प्रक्रियेवर यावेळी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
त्याचे अधिकारी हे बसून वेगवेगळ्या प्रभागाच्या याद्या करतायत आणि क्लिअर कट आवाजामध्ये, म्हणजे व्हॉइस रेकॉर्डिंग पण आहे त्याच्यात, की ह्या अमका अमका वाडा हा भारतीय जनता पक्षाचे मतदार आहेत, काही काळजी करायचं नाही, हा इथंच राहू दे. असे हजारो मतदार, हजारो प्रत्येक प्रभागामधले इकडचे तिकडे गेलेले. हे सगळं सेटिंग झालेलं आहे, हा आमचा आरोप आहे. आणि हा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार तर आहेच, पण हा लोकशाही प्रक्रियेवरती डायरेक्ट घातलेला दरोडा आहे.